नमस्कार. सध्या झुंडशाहीच्या घटना वाढत आहेत. एखादी घटना घडल्यावर राजकीय नेते व अन्य त्यांचे भांडवल करून त्या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा व देहदंड देण्याचे आश्वासन देतात. पण याबाबत निर्णय घेण्याचे अधिकार केवळ न्यायालयाचे आहेत, अशी स्पष्ट भूमिका सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांनी रविवारी एका कार्यक्रमात मांडली. मित्र हो, त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं ते बरं झालं. अर्थात हे सगळ्या भारतीय नागरिकांना माहिती आहे की शिक्षा करण्याचे अधिकार हे कोर्टला असतात आणि ते राजकीय नेत्यांनाही माहिती आहे. पण एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी असले प्रकार होतात. ज्या ठिकाणी सत्तेवर असणारा पक्ष असेल आणि त्या ठिकाणी अशी काही घटना घडली की विरोधीवाल्यांनी मोठ्या प्रमाणात मोर्चे काढायचे, सभा घ्यायच्या, निषेध नोंदवायचा. खरं तर पोलिसांच्या विशिष्ट प्रक्रियेमधून, न्यायालयाच्या विशिष्ट कामकाजातून ह्या गोष्टी पुढे जात असतात आणि कायद्यानुसार त्या त्या गुन्हेगाराला शिक्षा होत असते. मग तो आरोपी बलात्कारीच असो की खुनी असो की चोरीचा असो. पण हे सगळं माहिती असूनही राजकीय लोक मोठ्या प्रमाणात याचं भांडवल करतात आणि आपलं राजकारण सतत पेटत ठेवतात. आता कलकत्त्यामध्ये एका डॉक्टर स्त्रीची बलात्कार होऊन जी हत्या झाली, त्या हत्येचा तपास नीट करण्यात आला नाही आणि त्या ठिकाणचे जे पुरावे होते ते नष्ट करण्याचा प्रयत्न झाला आणि त्या आरोपीला लवकर पकडण्यात आलं नाही. या ठिकाणी त्या राज्य सरकारचा अक्षम हा अपराध होता. त्यांचे पोलीस खाते आणि प्रशासकीय खाते जबाबदार होते. म्हणजेच न कळत तिथले मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर काही प्रमाणात ही जबाबदारी पडते. जेव्हा बी जे पीने हा विषय मोठ्या प्रमाणात उकरून काढला, त्यानंतर ममता दिदीच्या लक्षात आलं हे आपल्या अंगावर शेकेल, तेव्हा ह्या मुख्यमंत्र्यांनी काय करावं? त्यांनी सांगितलं की विधानसभेत आम्ही असा कायदा आणणार आहोत की दहा दिवसात त्या आरोपीला फाशी देण्यात यावी, अशी आम्ही केंद्र सरकारकडे सूचना पाठवू आणि असं विधेयक विधानसभेत मंजूर करू. खरं तर हा सगळा बालबुद्धीचा प्रकार आहे. लोकांना काहीतरी वेगळं काहीतरी दाखवायचं आणि लोकांना वेडे बनवायचे प्रकार आहे. खरं तर कायदा करण्याचा आणि असले निर्णय घेण्याचा अधिकार मुळात राज्यांना नाही, तो केंद्र सरकारला आहे आणि तोही त्या सीमित आहे. दहा दिवसात कुठलाही खटला उभा राहत नाही, त्याच्यात अनेक अडचणी असतात. पण हे सगळं माहिती असूनही राजकीय नेते कशी बावळटगत भूमिका घेतात याचं हे उत्तम उदाहरण आहे.
त्यापेक्षा आपलं प्रशासन, आपलं पोलीस खातं कसं सक्षम होईल आणि आरोपीला ताबडतोब कशा प्रकारे पकडण्यात येऊन पुरावे नष्ट न होता सगळे पुरावे त्या संस पोलीस खात्याला व्यवस्थित मिळावेत आणि त्याप्रमाणे तो खटला उभा राहून तो नीट चालवावा आणि शिक्षा व्हावा याची पूर्तता न करता असले राजकीय स्टंट हे लोक करतात. आणि जर आपल्या राज्यात असं काही घडलं आणि आपण जर त्या अधिकारावर असू तर मग तिथून हे बचाव करण्यासाठी हा सगळा प्रकार असतो. सगळ्या राज्यांमध्ये बलात्कार होतात, प्रत्येक देशातल्या कानाकोपऱ्यात बलात्कार होतात, पण ज्यांची सत्ता आहे ते ही गोष्ट मान्य करत नाही. आपली जबाबदारी झटकण्यासाठी थातूर मातूर काहीतरी करतात आणि मग दुसऱ्या राज्यात जर काही घडलं तिथे जाऊन हा पक्ष मोर्चा काढतो, पण आपल्या राज्यात झालेली जबाबदारी हा मात्र नीट सांभाळत नाही. असा प्रकार सगळ्या देशांमध्ये, सगळ्या राज्यांमध्ये चालू आहे आणि दिवसेंदिवस तो वाढतो आहे. मुळात प्रसारमाध्यमे एवढी ॲक्टिव्ह झालेली आहेत की या सगळ्या बातम्या पटापट जनतेसमोर येतात आणि जनताही प्रक्षुब्ध होते. मग अशा वेळेस सगळे विरोधी पक्ष एकत्र येतात आणि मोर्चे, निषेध सभा आणि कायदा हातात घेतल्यागत असली भाषणबाजी करतात की ह्या व्यक्तीला फाशी देण्यात यावं, या व्यक्तीला हे करण्यात यावं. त्यामुळे न कळत या सगळ्या गोष्टींचा प्रभाव हा न्यायालयाच्या कामकाजावर होतो, त्यांच्या निकालावर होतो, कुठंतरी न्यायाधीशावर, त्या पूर्ण संघटनेवर एक प्रकारे प्रचंड दबाव येतो. कारण त्या ठिकाणी जर नीट पुरावे नसले आणि काही वेळा ती व्यक्ती जर सुटली तर सगळा दोष समाज आणि नेते न्यायालयाला देतात. असा सगळा प्रकार आहे. तेव्हा अभय ओक या सरन्यायाधीशांनी जे स्पष्टपणे सांगितलं ते योग्य झालं आणि ते कुठेतरी राजकीय पक्षाने मनावर घ्यावं आणि हे असला प्रकार न करता प्रशासनाला त्यांचं काम करू द्यावं. नमस्कार.